श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, यंदा 18 सप्टेंबरपासून तर 2 ऑक्टोबरपर्यंत भाद्रपद पंधरवाडा आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, या पंधरवाड्याला, या काळाला आपण पितृपक्ष म्हणतो आणि या महालय काळामध्ये मृत झालेले पूर्वज पृथ्वीवर येतात असं सुद्धा सांगितलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये आपल्याला आवर्जून काही गोष्टींचं दान करायचं आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि ते दान केल्याने नक्की काय फरक पडणार आहे, आपल्याला काय फायदा होणार आहे, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, आपल्या सर्वांना माहीत आहे पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. आता बाकीच्या कोणत्याच दिवसांमध्ये आपण पितरांची जास्त सेवा करत नाही, म्हणजे अमावस्या तिथी सोडली तर बाकीच्या तिथींना आपण आपल्या पितरांना आठवतसुद्धा नाही. पण हा पितृपक्ष, पितृपंधरवाडा जो आहे तो पितरांची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा पंधरवाडा असतो. आणि या कालावधीमध्ये जर तुम्ही पितरांची सेवा केली तर तुमच्या आयुष्यातील बरेचसे पितृदोष जे आहेत ते दूर होतात. आणि हे पितृदोष दूर करायचे असतील तर नक्कीच काही गोष्टी जर तुम्ही दान केल्या तर त्याचासुद्धा खूप चांगला फायदा होतो. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहोत. कारण बघा, या गोष्टी जर आपण दान केल्या तर आपले नाराज पितरसुद्धा आपल्यावरती खुश होतात आणि पितृदोष जर आपल्या घरातले निघून गेले तर आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं, आपलं प्रत्येक काम व्यवस्थितरित्या पार पडतं. मग ते नोकरीबद्दल असेल, व्यवसायाविषयी असेल, त्याचबरोबर घरातील वादविवादसुद्धा थांबतात आणि आपसुकच वादविवाद थांबले म्हणजे आपल्या घरातील वातावरणसुद्धा आनंदी राहतं. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण या तिथीला किंवा मग या पितृपंधरवाड्यामध्ये दान करायला हव्यात. आता बघा, आपले जे पितर आहेत तर त्यांची एकच कोणती तरी तिथी असते, पण त्या तिथीला तुम्ही दान करू शकता. पण त्याचबरोबर तुम्ही बाकीच्या ज्या तिथी आहे त्यांनासुद्धा, म्हणजे पितृपक्षामध्ये कोणत्याही तिथीला तुम्ही दान करू शकता. कारण आपले पितर जे आहेत, आपले पित्र जे आहेत ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या आजूबाजूला पितृपंधरवाड्यामध्ये वावरत असतात. मग हे दान कोण करू शकतं, तर कोणीही करू शकतं. म्हणजे आता आपले वडील जर जिवंत आहेत आणि त्यांच्या आईचे म्हणजे आपल्या आजीचे जर आपल्याला पितृदोष लागलेले असतील, आजोबांचे जर आपल्याला पितृदोष लागलेले असतील तरीसुद्धा आपण दान जे आहे ते करू शकतो. आता जेव्हा आपण पितृपक्षामध्ये जेव्हा आपल्या पितरांची तिथी असते त्या दिवशी आपण पित्र घालतो, तर त्या दिवशी घास टाकण्याचा मान जो आहे तो त्यांच्या मुलाला दिला जातो. परंतु जर अशा गोष्टी ज्या आहेत म्हणजे दान जे आहे ते अगदी नातूसुद्धा करू शकतो किंवा कोणीही करू शकतं घरातलं. तर मग हे दान जे आहे ते नक्की कुणाला करायचं? तर बघा, ब्राह्मणाला हिरण्यदान केलं जाऊ शकतं आणि त्याचबरोबर गरजू गरीब व्यक्तींनासुद्धा दान केलं जाऊ शकतं. तर या दोन प्रकारच्या व्यक्तींना, जी व्यक्ती खूप गरजू आहे तिला आपण दान करायचं आहे किंवा मग ब्राह्मण जे असतात तर त्यांना आपण दान करायचं आहे. आता दानामध्ये आपण किती रुपयांपासून तर किती रुपयांपर्यंत करू शकतो? अगदी आपण 5-50 रुपयांपासून तर 1000, 2000, 4000 जितकी आपली ऐपत असेल त्या पद्धतीने आपण दान जे आहे ते करू शकतो. परंतु दान हे नक्की करा. तुमची जरी परिस्थिती ठीक नसेल तर अगदी 10 रुपयांपासून दान करा, पण दान करायलाच हवं. या कालावधीमध्ये आपल्याला पितरांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर दानाचं विशेष महत्त्व आहे. मग दानामध्ये नक्की काय दान करायचं? सर्वात महत्त्वाचं तर ब्राह्मणांना या कालावधीमध्ये आपण सप्तधान्याचं दान करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. आता जाऊ द्या, तुम्हाला जर ब्राह्मणाला दान नसेल करायचं तर तुम्ही एखाद्या गरीब आणि गरजू व्यक्तीला दान करू शकता, कारण गरीब व्यक्तींना खरंच त्याची गरज असते. तर अशा व्यक्तींना तुम्ही जर दान केलं तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात आणि तुम्ही जे दान करत आहात ते खुद्द आपल्या पितरांना दान करत आहात. अशाच पद्धतीने आपण आपल्या मनामध्ये आणायचं आहे की आपल्या पितरांसाठी आपण हे करत आहोत, हे पितरांसाठी जात आहे. आणि बघा, याच्यावरती नक्कीच आपले पितर जे आहे ते खुश होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. तर आपण सप्तधान्याचं दान करू शकतो. त्याच्यानंतर अजून बघा, या कालावधीमध्ये आपण घराचं किंवा जमिनीचं असं दान करणंसुद्धा चांगलं मानलं जातं. पण आता हे कुणाला शक्य नाही होत. तर मग या कालावधीमध्ये आपण मातीची भांडी जी आहेत, म्हणजे काय की माती जी आहे त्यात मातीची भांडी बनलेली असतात, तर ही भांडीसुद्धा आपण गरीब व्यक्तींना आणि गरजू व्यक्तींना दान करू शकतो. बघा, पितृपक्षामध्ये आपण ज्या गोष्टी दान करू त्याचा आपल्याला अगणित असा फायदा होतो, कारण हे दान केल्याने आपण स्वतः मालामाल होऊ शकतो, आपल्या स्वतःकडे पैसा येऊ शकतो. ते कसं की आपले पितृदोष जर निघून गेले तर आपली संपत्ती वाढेल, धनामध्ये वाढ होईल आणि आपलं आरोग्य जे आहे ते सुद्धा चांगलं राहील. कारण पितृदोषामुळेच या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. पितृ जेव्हा नाराज असतात तेव्हा कुटुंबामध्ये कलह, आजारपण, धनहानी, आर्थिक संकट आणि संतानांचा अभाव या गोष्टी ज्या आहेत तर त्या होत असतात. आणि म्हणून आपण या गोष्टींना आळा बसावा किंवा या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू नये, आपले पितृदोष पूर्णतः निघून जावे यासाठी पितरांना केळी दान करायचे आहेत. पितरांना म्हणजे कुणाला की एखाद्या गरीब व्यक्तीला आपण पिकलेली केळी जी आहे ते दान करायला हवं. केळं हे जे आहे ते सदाबहार म्हणजे कायम येणारं फळ आहे, ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळ्याच्या झाडाची आपण पूजासुद्धा करतो. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. पितर केळ्यांचे दानाने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपलं वंश जो आहे तो धन्य करतात.
दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे दही. दही पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचं दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवलं जातं आणि पितरांना दूध आणि दही या दोनही गोष्टी प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनामध्ये स्थिरता मिळावी म्हणून आपण दही दान करायचं आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती आहे मिठाई. पांढऱ्या मिठाईचं दान पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचं दान केलं जातं. पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नयेत म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचं दान करा. पितरांना पांढऱ्या वस्तूंचं दान करतात. श्वेत रंग हा सकारात्मकतेचं प्रतीक आहे, त्यामुळे आपले पितर जे आहेत ते प्रसन्न होतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे लागवडीचे पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षामध्ये लागवडीचं पान आपण दान करू शकतो. त्याचबरोबर पुढची जी गोष्ट आहे ती आहे दक्षिणा. दक्षिणेशिवाय कोणतंही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजलं जातं. येथे दक्षिणाचा अर्थ धन किंवा पैसे नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादं पत्र म्हणजे भांडं, जसं की कटोरा असेल, लोटा असेल किंवा ताट असेल, या गोष्टी ज्या आहेत त्या दान करू शकतात. त्याचबरोबर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे गोरगरिबांना तुम्ही कपडे दान करू शकता. पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या या कालावधीमध्ये दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. मग आता पांढऱ्या रंगाच्या वस्तूंमध्ये काय येतं? सर्वात पहिलं तर दही येतं. आता दही जे आहे ते तुम्ही दही भात जो आहे तो कावळ्यांना दुपारी 12 वाजता सुद्धा ठेवू शकतात पितरांसाठी म्हणजे. आणि त्याचबरोबर हे एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला तुम्ही दानसुद्धा करू शकता. दही असेल, दूध असेल, तांदूळ असेल, साखर असेल, या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत तर या तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाचे वस्त्र जे आहे ते दान करू शकता. गरीब व्यक्तींना कपड्यांची सुद्धा गरज असते. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या मूलभूत गरजा आहे. अन्न आणि वस्त्रदान या दोन गोष्टी तर आपण नक्कीच करू शकतो. आता अन्नदान जे आहे तर एखाद्या गरीब व्यक्तींसाठी किंवा बघा एखादा आश्रम असेल, वृद्धाश्रम असू द्या किंवा लहान मुलांचं जे अनाथ आश्रम असू द्या, तर ह्या दोनही आश्रमांमध्ये आपण दान जे आहे ते करू शकतो. अगदी जेवणाचं दान आपण करू शकतो आणि कमीत कमी आपल्या बजेटनुसार आपण दान करू शकतो. असं कोणीच म्हणत नाही की तुम्ही खूप मोठं दान करा किंवा खूप काही दान करा, तर आपल्या मर्जीने आपल्या मनापासून आपण हे दान जे आहे ते करायला पाहिजे. मग तुम्ही ते अनाथ आश्रमामध्ये करा किंवा वृद्धाश्रमामध्ये करा किंवा एखाद्या गरीब व्यक्ती, जिथे बघा बऱ्याच वेळा काय होतं, अपंग व्यक्ती असतील ज्यांना काहीच कामं करता येत नाही, ते आपल्याला मंदिरांसमोर बसलेले दिसतात, तर अशा व्यक्तींना सुद्धा तुम्ही अन्नाचं दान करू शकता. असं नाही आहे की तुम्ही भरमसाठ लोकांना अन्नदान करा किंवा अगदीच तुमच्या घरी अन्नदान व्हावं म्हणून तुम्ही खूप मोठ्या मोठ्या लोकांना बोलून अन्नदान करता, तर त्या अन्नदानापेक्षा तुम्ही जर गरीब आणि गरजू व्यक्तीच्या पोटामध्ये जर घास घातला त्या व्यक्तीला जर अन्नदान केलं तर नक्कीच त्यांचे आशीर्वाद आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद जे आहे ते आपल्याला प्राप्त होतात. त्याच्यामुळे एखाद्या गरीब गरजू व्यक्तींना नक्की या कालावधीमध्ये, या 15 दिवसांमध्ये लक्षात घ्या, 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण अन्नाचं दान जे आहे ते करू शकतो. त्याचबरोबर आता सध्या थंडीचे दिवस सुरू होत आहे, तर थंडीच्या दिवसांमध्ये ब्लँकेट्स म्हणा, कपडे म्हणा, स्वेटर्स म्हणा किंवा सॉक्स म्हणा, शूज म्हणा, या गोष्टींची खूप आवश्यकता असते. जे गरीब व्यक्ती असतात त्यांच्याकडे ह्या गोष्टी नसतात किंवा त्यांना त्या घेणं परवडत नाही आणि त्याच्यामुळे ते या गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात घालत नाहीत किंवा त्यांना अगदी पांघरायला सुद्धा कपडे नसतात. तर अशा व्यक्तींसाठी आपण कपड्यांचं दान किंवा ब्लँकेट्स वगैरे सुद्धा दान करू शकतो. याच्यामध्ये तुम्ही पांढरा कलर निवडला तरीसुद्धा चालेल, परंतु बघा लक्षात घ्या की कुणालाही दान करायचं म्हणून फाटलेले तुटलेले खराब झालेले कपडे दान करू नका. तुम्ही जुने कपडेसुद्धा दान करू शकता, पण ते दान करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, ते असे पाहिजेत की ते घालता येतील, दुसऱ्या व्यक्तीला ते घालता येतील आणि त्यांचा वापर जो आहे तो त्यांना नव्यासारखा करता येईल अशा पद्धतीचेच कपडे दुसऱ्यांना द्यावे. फाटलेले खराब झालेले असे कपडे इतरांना देऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला जर अजून द्यायचं असेल तर तुम्ही चप्पलचं दान करू शकता, शूज दान करू शकता. कारण या कालावधीमध्ये बघा रस्त्याला सुद्धा आपल्याला भरपूर अशी लहान लहान मुलं भेटतात, दिसतात की ज्यांना अगदी पायामध्ये चप्पलसुद्धा नसते. अशा व्यक्तींना तुम्ही चप्पलचं दान करू शकता, त्या मुलांना तुम्ही स्वेटर दान करू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपल्याला दान करता येऊ शकतात. आणि दान करत असताना लक्षात घ्या, तुम्ही कोणासमोर दान केलं तर हरकत नाही, पण हे दान केलं म्हणून सर्वांना सांगत फिरायचं नाही की मी हे दान केलं, ते दान केलं. या गोष्टी ज्या आहेत त्या कुणामध्येही या गोष्टींची वाच्यता करू नका. आपण जे दान करतो ते फक्त दान घेणाऱ्या आणि दान देणाऱ्या या दोनच व्यक्तींना माहीत असावं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे इतरांना सांगत बसायचं नाही की आपण काय केले. आपण जी केलेली गोष्ट आहे ती आपल्या पितरांपर्यंत नक्की जाणार आहे आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला नक्की प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे याची वाच्यतासुद्धा कुठे करण्याची गरज नाही. या गोष्टींचं दान जर केलं तर नक्कीच या पितृपक्षापासून आपले पितृदोष जे आहेत ते क्षणार्धात नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.